Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत बघा 6:30 6:45ची वेळ आहे आणि सकाळी सकाळी आज बुधवार आहे, तर हे निघालेले आहे ड्युटीवरती. तर दुधाची किटली राहिली होती, ते देण्यासाठी मी गेले ड्युटीवरती. म्हणजे बुधवार जर असेल ना तर त्यांचं 7ला काम चालू होतं आणि दुपारी 2पर्यंत काम चालू असतं, म्हणजे एक दिवस भरतो पूर्ण. त्यामुळे त्यांना कंटिन्यू बुधवारचंसुद्धा साईटवरती जावं लागतं, कारण कामगार असतात काम करण्यासाठी. तर त्याच्यासाठी ते निघलेले आहेत सकाळी सकाळी 6:30ला. आणि माझी आंघोळ वगैरे झाली होती, कारण दुकान उघडायचं असतं ना मला, किराणा स्टोअर आपलं शॉप आहे ते इथंच आहे शेजारी घराच्या, तर ते उघडायचं असतं. त्यामुळे मग माझं समर्थाच्या पप्पा जाण्या अगोदरच मग मी आंघोळ वगैरे करून घेतली. आणि बघू शकता आमच्या दारामध्ये जी हालत झालेली आहे ती JCB गेला होता. एकतर पाऊस चालू आणि त्याचबरोबर JCBचं वजन खूप असतं आणि तो गेला, त्यामुळे आमच्या दारामध्ये अक्षरशः रोडवरती गटर झाल्यासारखं झाले. आणि त्याचंच काय होतं, कुत्री हे ती वरती येतात ना, तर ते सगळे पाय त्याच्यावरती उठतात पोर्चमध्ये. त्यामुळे जरी पाऊस वरून पडत असेल तरी पोर्च मला सकाळी सकाळी बघा अशा पद्धतीने साफ करावं लागतं. एक तास दोन तासाला, तास दोन तासाला आता सध्या पोर्च साफ करायचं चाललेलं आहे. घाण काही मला आवडत नाही आणि हे पाय उठलेले काही पोर्चवरती मला आवडत नाहीत. आणि सकाळी सकाळी जरी साफ केलं ना तरी बघा कुत्रे वगैरे वरती येतात ना, समोरचं सगळं रिकामच असल्यामुळे कुत्र्यांचं जरा वावर आमच्याकडे जास्त आहे आणि ते डायरेक्ट वरती येऊन पोर्चमध्ये बसतात, घाण करतात. मग ते मला काही आवडत नाही, त्यामुळे सारखं स्वच्छता ही चालूच असते. पावसाळ्यात खूप परेशानी होती बघा माझी. तर आता हे सगळं कोरडं करून घेते आणि वरून पावसाची चिकचिक चालू आहे. आणि आज बुधवार असतो, सुट्टीचा दिवस असतो, पण आमच्या ह्यांच्या कामाला अजिबातच सुट्टी नसते, बुधवार असो किंवा कुठलाही दिवस असो, कारण कामाचा लोडच तेवढा आहे, त्यामुळे रोजचं काम चालूच असतं. आणि बुधवारी ते काय करतात, 7 ते 2 अशी ड्युटी ठेवतात. त्यामुळे मग लोकं काय करतात, दुपारी 2 वाजेपर्यंत काम करतात आणि आमच्या इथं आठवडी बाजार बुधवारचा असतो, त्यामुळे बुधवारी मग ते बाजारला जाण्यासाठी बाकीच्या सगळ्या कामगारांना सुट्टी मिळते. आणि मग मी पण काय करते, बुधवारचा मग मला स्वयंपाक वगैरे काही नसतो, कारण काय होतं स्वयंपाक करायचा प्रश्नच येत नाही. सकाळी हे लवकर जातात, ते तर त्यावेळेस काय एक ग्लासभर दूध पितात आणि 2 ह्याचे लाडू खाऊन जातात. डिंक लाडू करून ठेवलेले असतात मी, डिंक लाडू, शेंगदाणा लाडू, तर ते 2 लाडू खाऊन गेले की मग त्यांचं टेन्शन मिटतं, दूध पिऊन जातात. त्यामुळे स्वयंपाक वगैरे आजचा नसतो, दुपारी आल्यानंतर जेवण करतात ते, मग मी उशिरा स्वयंपाक करते. तर आता हे सगळं क्लीन करून घेतलं आणि आता कुठंतरी समाधान वाटते बघा सकाळी सकाळी.
असं सगळं स्वच्छ झालं की. आणि म्हणून मी आज म्हणजे रोज रोज जसं उठते तसंच लवकर उठलेले आज पण. पण हे साफ करायचं आंघोळीच्या आधी करत असते, तर आंघोळ झाल्यानंतर साफ केलं, कारण ते जाणार होते आणि ते लवकर जाणार म्हणलं की दुकान उघडलेलं असलं ना गिऱ्हाईक द्यायला कोण नसतं त्यामुळे, आणि सकाळचं गिऱ्हाईक जास्त असतं, म्हणून मी आंघोळ पटकन करून घेतली आणि दारातल्यानंतर साफ करावं म्हटलं. तर इकडे आज सुंदर अशी बघा गणपती बाप्पाची रांगोळी काढलेली आहे. आणि ही रांगोळी ताईंनो मी काल सहजच इन्स्टावरती हा व्हिडिओ टाकला ह्या रांगोळीचा काढलेला, तर एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला ना, तर खूप म्हणजे खूप इन्स्टावरती व्हायरल झाला आहे माझा हा व्हिडिओ. तर यूट्यूबला बी टाकला आणि इन्स्टाला पण टाकला होता ही रांगोळी काढलेल्याचा. तर खूप म्हणजे खूप मला भारी वाटलं. कधी मी इन्स्टाला जास्त करून व्हिडिओ कधी टाकत नाही, टाकते पण कधी कधीच टाकत असते, पण एवढा तो व्हिडिओ गेला आहे आणि फास्टमध्ये तो पळाला आहे, खूप भारी वाटलं मला. पहिल्यांदा असं वाटलं की इन्स्टाला इतका माझा व्हिडिओ तो व्हायरल गेला आहे. तर इकडे मस्त अशी सुंदर देवपूजा करून घेते, आपलं तुळशीची पूजा करून घेते, कारण आता साफसफाई झाली, रांगोळी काढून झाली, आता तुळशीची पूजा करावी म्हटलं तर काका बेल देऊन गेलेत. म्हणजे श्रावण महिना काय आणखीन संपलेला नाही, पण ते बेल देऊन जातात. आता माझी श्रावणी आहे त्यामुळे म्हणजे श्रावण महिन्यामध्ये महादेवाची जलधारा लावलेली होती, पण मी सोमवार झाले की म्हणजे शेवटचा सोमवार झाले की जलधाराही केली, लावायची बंद केली आणि व्रताची सांगता केली त्या दिवशी आरती वगैरे करून. तशी तर रोज आरती करतच होते, पण त्या दिवशी हे केलं मग सोमवार झाले की दुसऱ्या दिवशी मंगळवारी, तर तरी पण बेल देतात, तर मग म्हटलं असू दे बेल. आणि मग आता मी जेवढ्या दिवसाचा साठवून बेल ठेवते, फ्रीजमध्ये ठेवलेला आहे सध्या. आता रोज हा बेल येतो ना, कारण आपल्याला हरतालिकेच्या उपवासाला लागेल म्हणून मग मी तो तसा स्टॉक करून ठेवते, कारण त्या दिवशी पण आपल्याला भरपूर बेल लागणार आहे. आणि बेल कधीही शिळा होत नाही, फ्रीजमध्ये ठेवला, धुवून ठेवायचा, आता इथनं घरात न्यायचा, धुवायचा. तर अशा पद्धतीने इकडे छान स्वामींची पूजा ह्यांनी खूप लवकर केली होती, त्यामुळे धूप वगैरे शांत झालेली आहे, कारण हे जाऊन बराच वेळ झाला. त्यानंतर मग मी पोर्च धुतला, साडी घातली, रांगोळी वगैरे काढली, बराच वेळ गेला, तरी 7 वाजलेले असतील आता अंदाजे. तर बागेमध्ये बघा बघू शकताय झाडं जी आहेत ना ही सगळी पांगलेली होती, ती सगळी बांधली, कारण खूप ह्या झाडांचं हे झालं होतं. आणि नागवेलीचा वेल तर बघा इतका सुंदर आलेला आहे आणि त्या पानाकडे बघतच राहावं असं वाटतं. तर बाकीची ह्यांनी काय फुलं तोडून नेली होती, मला जेवढी सापडतील तेवढी मी फुलं घेतली. गोकर्णाला पण भरपूर फुलं असतात आपल्या. आणि इथं आघाड्याचं झाड बघा, तुम्हाला सांगते आमच्या आजूबाजूला एवढं बहुत म्हणजे सगळं मोकळं जेवढं आहे ना तेवढं ह्याच्यात सगळीकडं गवत आलेलं आहे. आणि त्या गवतामध्ये कुठंही गेल्या वर्षी एकसुद्धा आघाड्याचं झाड मिळालं नव्हतं, म्हणजे एकसुद्धा आघाडा नव्हता कुठंच. आणि ह्यावेळेस आमच्याच बागेमध्ये आघाड्याचं झाड आलेलं आहे. आघाडा म्हणजे गणपती गौरी गणपतीमध्ये लागतो बघा.
तर तो आगाडा जो असतो ना आपल्याला पूजेमध्ये लागतो ना, तर ते आगाड्याचं झाड अगदी छोटंसं दिसलं होतं मला, एकदम खूप बारीक होतं, आपल्या मधल्या बोटा एवढंच छोटंसं होतं. त्यावेळेस मी ओळखलं आणि ते झाड म्हटलं तसंच ठेवूया, मोठं होईल, गौरी गणपतीच्या वेळेस त्याचा उपयोग होतो आपल्याला, कारण गेल्या वर्षी आम्हाला आगडा कुठंच मिळाला नव्हता पूजेमध्ये. तर ते झाड मी त्यावेळेस मध्ये पाऊस नव्हता बघा, तर त्याला मी पाणी घालून पाणी घालून जतन केलं आणि आता जवळपास माझ्या गुडघ्याच्या वरती लागतं, एवढं मोठं झालेलं आहे. आणि खरंच बघा कुठली गोष्ट कधी उपयोगाला येईल, त्यामुळे मी आवर्जून ते आगड्याचं झाड ठेवलं, कारण आता गौरी गणपतीमध्ये लागतं आणि लागतंच ते. तर इकडे सुंदर अशी देवपूजा वगैरे करून घेतली, फुलं घेऊन आले बागेमध्ये जेवढी मिळाली तेवढी, आणि सुंदर अशी पावलं. तर ह्या बऱ्याचशा ताईं कमेंट आलेल्या आहेत मला पावलाविषयी, तर पावलं खूप सुंदर काढतात ताई तुम्ही हे असे. तर एक पाऊल आपलंसुद्धा बघा एक अगदी छोटंसं आणि एक थोडंसं मोठं असतं. तर तसंच बघा अगदी एक छोटं आणि एक मोठं काढायला जात नाही मी, मनानंच ते छोटं मोठं होतं माझ्याकडून. आणि खरं देवाची किमयाच बघा, आपले हात पाय बोटं हे दोन्ही पायांची बोटं सारखी नसतात किंवा दोन्ही हात सारखे नसतात आपले. नेहमी बघा तुम्ही बांगड्या घालताना सुद्धा बघा एक हात थोडासा मोठा असतो, एक हात थोडासा बारीक असतो. आणि बोटासुद्धा बघा दोन्ही हाताची सारखी नसतात, कसं काय काय माहिती. आणि तसंच बघा मी पावलंसुद्धा काढायला जाते ना, तर अगदी दोन्ही पावलं सेम होतच नाहीत माझ्याकडून. रोज एक पाऊल छोटं एक पाऊल मोठं असं रोज होतं. मी सुद्धा विचार करते कसं काय होतंय बघा, ते माझ्या हातनं होतंय का कसं होतंय काय माहिती, पण ते बरोबर हाताने मी फिरवलं ना ते तेवढंच बनतं, असं होतं. तर असं इकडे छान सुंदर अशी पूजा झालेली आहे. देवपूजा झाली की खूप प्रसन्न वाटतं. आणि आज काही स्वयंपाक वगैरे नव्हता, त्यामुळे लवकर देवपूजा करून घेतली आणि छान असे सुंदर देवपूजा झाल्यानंतर आरतीसुद्धा करून घेतली. सकाळी सकाळी प्रसन्न असं वातावरण, देवपूजा वगैरे झाली की खूप भारी वाटतं. तर आज तसाही बुधवार, त्यामुळे बाकीच्या कुठल्याच गोष्टीची घाई नाही आणि हे पण गेलेले होते कामावरती, त्यामुळे आणखीन मला असं उठवणारं किंवा कोणीही घरामध्ये नव्हतं. आणि नेमकं आज असं झालं की सकाळी सकाळी भरपूर गिराईक येतात, पण देवपूजा बसले ना मी देवपूजेला, मला असं वाटायचं की आता कोणी येऊ नये, कोणी येऊ नये, कारण रोज हे असतात 9 वाजेपर्यंत घरी, त्यामुळे गिराईक जर आलं तरी ते देतात. पण असं वाटलं होतं आता मी पूजा करायला बसले, नेमकं गिराईक कोणी येऊ नये, गिराईक रांगोळी काढताना आले दोघंजण, पण देवपूजा होईपर्यंत कोणीही गिराईक आलं नाही. इकडे मस्त अशी माझी देवपूजा झाली आणि त्याचबरोबर आता आरती करून घेते. आरती ही खूप महत्त्वाची आहे बघा. आता तुम्हाला सांगते.
गौरी गणपतीच्या वेळेस म्हणजे गणपतीची स्थापना ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी एक टाईम आरती केली तरी चालेल. पण ज्या ज्या दिवशीपासून गणपती बाप्पा बसतात त्या दिवशीपासून रोज घरामध्ये 2 टाईम नैवेद्य आणि 2 टाईम आरती ही व्हायलाच पाहिजे गणपती बाप्पाची. आणि त्याबरोबर कुठली कुठली आरती करायची ते सांगते. गणपती बाप्पाची एक आरती करायची, महादेवाची एक करायची, आपल्या दुर्गे दुर्घट भारी म्हणजे आपल्या देवीची एक आरती करायची आणि जे आपले आवडीचे देवता आहेत त्यांची एक करायची. अशा 4 आरत्या तरी आपल्या घरामध्ये रोजचं नित्यनियमाने व्हायलाच पाहिजे. तर बघा अशा पद्धतीनं. आणि रोजसुद्धा बघा घरामध्ये नाही कुठली आरती तुम्हाला करता येत तर फक्त गणपती बाप्पाची आरती आपल्या घरामध्ये रोजचं नित्यनियमाने करायचं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असतात, म्हणजे कसलीही विघ्न आली ना तरी ती नष्ट होतात. त्यामुळे रोजच्या रोजसुद्धा बघा आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची सकाळ आणि संध्याकाळ आरती करून बघा तुम्ही. आणि एक महिना जर रोज नित्यनियमाने तुम्ही करून पाहिलं ना तर तुम्हाला फरक जाणवेल, काय म्हणजे पावर आहे आरतीमध्ये ते. तर इकडे आज खूप पाऊस होता, चिकचिक होती, त्यामुळे कपडे वगैरे धुवून इकडे इथंच पोर्चमध्ये घातलेत. आणि आजची रांगोळी बघू शकताय, फरशा वगैरे सगळं घर क्लीन झालेलं आहे मस्त असं. आणि आता कापूरदानीमध्ये कापूर टाकते. वाजलेले आहेत 10:30, 10:45 वेळ झालेली आहे. आणि आता थोडंसं मला जेवायचं होतं पण जेवायला काहीच नव्हतं. इकडे कापूरदाणीमध्ये मस्त कापूर लावून देत असते. फरशा वगैरे सकाळी पुसले की फरशा पुसून बराच वेळ झालेला आहे आणि काम पण सगळं झालेलं आहे. आणि आज भरपूर असं लवकर काम झालं. तर जेवायला काहीच नव्हतं, भूक तर लागली होती, 10:45 वाजलेत आणि आता गोळ्या औषधं चालू आहेत ना, तसं खूप म्हणजे खूप लवकर भूक लागते. इकडे बघू शकताय मकाचं कणीस रात्री मावशीने दिलं होतं, तर ते कणीस तसंच. आता ह्या कणीस बघून मला खूप लहानपणीची आठवण झाली. आमच्याकडं बघा भरपूर अशी कणसं शेतामध्ये असायची लहानपणी माझ्या. माझे वडील एक पिशवी भरून रोजचे कणसं आणायचे आणि आम्हीसुद्धा 5 वाजता जायचो आणि आवर्जून कणसं तोडून घेऊन यायचो. मग संध्याकाळी जे कवळे असतील ना कणसं, तर ती आमची आई मीठ टाकून उकडायची, इतकी भारी लागायची. आणि जी निब्बर जराशी झालेत ना तर त्याची मका सोलून तव्यामध्ये भाजायची, कढईमध्ये भाजायची आणि आरावरती सुद्धा आम्ही अशी कणसं भाजून खायचो. इतकं लहानपणीची आठवण झाली मला कणीस भाजत असताना. आता खरं तर अशी कणसं खायलाच मिळत नाहीत, म्हणजे कोण एवढं आवर्जून. पण माझे वडील होते ना तेव्हा खूप म्हणजे खूप असं हे सगळं आमच्या शेतामध्ये असायचं. आता आई मका वगैरे काही करत नाही, आई एकटी असल्यामुळे त्यामुळे. तर इकडे मला भूक लागली होती, एक कणीस भाजलं, त्याला लिंबू मीठ मसाला लावलं, छान लागतं. आणि बाहेर पाऊस पडत होता. आणि खरं तर ताईंनो स्वयंपाक करायचा कंटाळा आला होता, कारण ह्यांचा फोन आला होता, माझ्या नावाचा स्वयंपाक करू नको, मी जेवण करून येणार आहे. आमच्याकडं म्हणजे पंगत असते बघा महिन्याची एकादशीला, तर ती त्यांच्या कामगाराच्या घरी होती काल, त्यामुळे ते जेवून येणार होते. मग म्हटलं एकटीसाठी कुठं काय करत बसू. रात्रीची 1.5 चपाती उरलेली होती, तर त्याच चपातीचा चिवडा केला.
अगदी साधा सिंपल जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला, कढीपत्ता टाकला, शेंगदाणे टाकले, हळद, तिखट, मीठ सगळं टाकून घेतलं. आणि ज्या चपात्या उरल्या होत्या ना रात्रीच्या, तर ते मिक्सरमधून बारीक करून घेतल्या आणि त्याचा चिवडा करून खाल्ला. एक कणीस आणि चिवडा भरपूर असं पोट भरलं माझं. आणि बघू शकता काय होतं बघा. आणि खरंच आपण हे म्हणतो ना तर बायका ह्याच चुका करतो, मी सुद्धा हेच करते सारखं सारखं. भूक तर लागलेली असते, खावं असं तर काही वाटतं, पण कंटाळा खूप आलेला असतो. काही एकटीसाठी काय करणार, एकाच्या आपल्याला जोडीला कोणी असेल तरच आपण काहीतरी बनवून खातो, नसेल तर आपण काहीच खात नाही. तर असं होतं. असा होता बघा आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.